माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या 7 घोड्यांना पुन्हा वेगवान गती मिळाली. या कारणास्तव असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि प्रगती आणि समृद्धी वाढते. त्याचवेळी रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचे उपाय करावेत. लाल रंग हा सूर्याचा आवडता रंग आहे. अशात लाल चंदनाशी संबंधित उपायांचा अवलंबन करून प्रगतीसह अनेक फायदे मिळू शकतात. रथसप्तमी रोजी लाल चंदनाचे उपाय करावे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी सूर्याला जल अर्पण करण्यापूर्वी पाण्यात लाल चंदन मिसळावे आणि नंतर ते जल अर्पण करावे. यामुळे तुमच्या कुंडलीत सूर्याचे स्थान मजबूत होईल आणि नशीब अनुकूल होईल. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदन पावडर तयार करावी आणि ती लाल कापडात बांधावी. एक चिमूटभर पावडर देखील चालेल. मग ते लाल कापड अशोकाच्या झाडावर लटकवावे. यामुळे शुभ कार्य पूर्ण होतील. रथसप्तमीच्या दिवशी कपाळावर, नाभीवर आणि घशावर लाल चंदनाचा टिळा लावावा. असे केल्याने शारीरिक समस्या दूर होतील. शिवाय तुम्हाला शनी दोषापासूनही मुक्ती मिळेल. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे शनिदेवाचा क्रोध शांत होईल आणि त्यांचे आशीर्वाद मिळेल. रथसप्तमीच्या दिवशी तांब्याच्या किंवा चांदीच्या पेटीत थोडे लाल चंदन ठेवावे आणि नंतर ती पेटी घरातील मंदिरात ठेवावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि सकारात्मकता वाढेल. ते तिजोरीत ठेवल्यानंतर तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल. याशिवाय जर तुम्हीही लाल चंदनाची पेटी तुमच्या करिअरशी संबंधित ठिकाणी, जसे की अभ्यासाच्या खोलीत, ऑफिसच्या डेस्कवर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवली तर तुमच्या करिअरमध्ये यश आणि वाढ होण्यास मदत होईल. शिवाय भाग्याची साथ मिळावी यासाठी रथसप्तमीच्या दिवशी या वस्तूंचे दान करावे. रथसप्तमीच्या दिवशी अन्नदान करावे. असे मानले जाते की या दिवशी अन्नदान केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घर धनधान्याने भरलेले राहते. घरात शांती टिकून राहते. या दिवशी पाणी दान करणे देखील खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. रथसप्तमीच्या दिवशी पाणी दान केल्याने मन शांत राहतं आणि एकाग्रता वाढते. तसेच तुम्हाला आयुष्यात यश मिळू लागतं. रथसप्तमीच्या दिवशी माती दान करणे देखील शुभ मानले जाते. जर तुम्ही मंदिर, रुग्णालय, धार्मिक स्थळ, शाळा इत्यादींच्या बांधकामासाठी माती दान केली तर ती तुमच्या स्वतःच्या घरासाठी किंवा इमारतीसाठी संधी निर्माण करते.
रथसप्तमीच्या दिवशी कपडे दान करणे देखील शुभ आहे. या दिवशी कोणत्याही गरजू व्यक्तीला कपडे दान करावे. तुमची इच्छा असल्यास तुम्ही कोणत्याही मंदिरात भेट म्हणून कपडे देऊ शकता. तसेच रथसप्तमीच्या दिवशी पैसे दान करू शकता. या दिवशी एखाद्याला शिक्षणासाठी, उपचारासाठी किंवा कोणत्याही महत्त्वाच्या आणि शुभ कार्यासाठी पैसे दान केल्याने घरावर कधीही आर्थिक संकट येत नाही.